पूजन करून घ्यावं. सर्व या बाजूला उभा राहिलेले. जय भवानी. सावंत साहेब तुम आगे बढ़ो.
अर्धा तास थोडी कळ धरा, लोकही तिकडे तुमची वाट बघत बसला, जसं जाल तसं तुमच्या हातात ताट मिळेल, चिंता करू नका. आज हा जो शेतकरी मेळावा आहे, पहिलं आयोजक जे वकील साहेबांनी सांगितलं की आम्ही राब राब राबतो आणि हे करतो, तर त्या आयोजकांचं, त्यांच्या सहकार्याचं आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज ह्या शेतकरी मेळाव्याला संबोधित करत असताना आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, आनंदजी दिघे साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजीभाई शिंदे, ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले धाराशिवचे जिल्हा प्रमुख दत्ताअण्णा साळुंके, सूरजजी साळुंके, सुधीरांना पाटील, गौतमजी लटके, भारतीताई गायकवाड, अजित लाटाळ, धनंजय दाभेकर, संदीप मडके, नितीन पाटील, अजित खोत, दिलीप सावंत, अमोल पाटील, राहुल पाटील, गणेश जगताप, अमोल माकोडे, युवा सेनेचे ईश्वर शिंदे, संतोष जगदाळे, अमोल जाधव, भरपूर नाव आहेत. कसं आहे, कुणाचं नाव राहिलं तर पुन्हा ते लगेच चेहरे बारक करतील, त्यांचं लक्षच लागणार नाही पुन्हा भाषणाकडं. अविनाश खापे पाटील, मायाताई चव्हाण, आशाताई आवाड, संजय नाना गाडवे, शिवहारा स्वामी, शशांक सस्ते, अमोल जाधव, राहुल डोके, उद्धव साळवी, नागजी नायकवडी, घोगरे सर, योगेशजी केदार आणि या सर्वांच्या सहकार्यानं ह्या ठिकाणी कार्यरत असलेले माझे पुतणे केशवजी सावंत साहेब. खरं तर हा शेतकरी मेळावा आणि येणाऱ्या 2026च्या बाबतीत जिल्हा परिषदच्या निवडणुका ह्या दोन्हीचाही परामर्श आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घ्यायचा आहे. कारण आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं सूरजने की आम्हाला फसवलं.
अरे पण ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी. 2017ला तुम्हाला आठवत असेल, धाराशिव नगरपालिकेची सत्ता उलटवून टाकणारा हाच तानाजी सावंत होता. कुठे गेले होते तुम्ही? माझ्या साक्षीनंच तुम्हाला मी उपाध्यक्ष केलं, बहुमत नसताना. 40 वर्षाची सत्ता नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकरांना केलं. 1100 मतांनी निवडून आला, त्यावेळेस भाजपचा उमेदवार होताच ना. आणि म्हणून ज्या पद्धतीनं पक्षातील काही लोकांनी, पक्षातील काही नेत्यांनी आपली अवकात नसताना पंगा घ्यायचा प्रयत्न, बाजूला करण्याचा प्रयत्न जो केला, त्याची झळ त्या नेत्यांना नाही बसली, त्याची झळ माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाला बसली. आज पाय टाकायला जागा ठेवला नाही तुम्ही त्या ठिकाणी. ही सुद्धा एक नीती आहे, ही चाणक्य नीती असते. बोलवत ठेवणं, घुमवत ठेवणं, तुम्ही का बळी पडला सगळेजण? माझ्या कानावर विषय कसा, जोपर्यंत मला माझा पक्षप्रमुख सांगत नाही की तानाजीराव तुम्ही त्या धाराशिवमध्ये लक्ष घाला, नुसतं लक्ष घाला एवढं म्हणलं असतं तर एक मतानं ती नगराध्यक्षाची निवडणूक मी ज्या तानाजी सावंत जिंकून दाखवली असती. अदरवाईज मी तुम्हाला माझं थोबाड दाखवलं नसतं. अवकात लागते, त्याच्यामध्ये मनगटामध्ये नॅट लागतं आणि डोक्यात ताकद लागते. काय पद्धतीने आपण इलेक्शनला सामोरं जायचं आहे. समोरच्या नेत्याची पावलं, समोरच्या पक्षाची पावलं काय आहेत हे ओळखता आलं पाहिजे. आणि म्हणून आज तुम्ही विचार करा, मूळ भाजपाबद्दल माझी अजिबात तक्रार नाही. ह्या जिल्ह्यातला, धाराशिव जिल्ह्यातला मूळ भाजपचा एकही कार्यकर्ता शिवसेनेच्या विरोधात जात नाही, कारण रक्त एक आहे. मग खोट कुठे आहे? खोट विचारात आहे, खोट रक्तात आहे. आलं का लक्षात? आज तो उंट आपल्या मंडपात घेतला भाजपवाल्यांनी, पण त्यांना माहित नाही एक दिवस हाच उंट सत्तांतर झाल्याबरोबर दुसऱ्या मंडपात जाणारा हा पहिला उंट असेल या जिल्ह्यातला. हे भाजप नाही ओळखलं पाहिजे. आमची भाजपच्या मूळ लोकांविषयी, RSSच्या लोकांविषयी अजिबात तक्रार नाही, परत एकदा सांगतो. पण विचारातली खोट, नियतीतली खोट, विचारातली अशुद्धता हे तुम्हाला ओळखता आलं नाही. हे त्यांचा यश आहे, हे तुमचं अपयश आहे. हे पहिलं मान्य करा, हे पहिलं मान्य करा. आणि म्हणून जर 100-150 किलोच्या पैलवानाबरोबर जर 40 किलोचा पैलवान तुम्ही ताकदीला उतरवला, समोरचा तुम्हाला कणगळीवरतीच खेळत नेणार ना. तुम्ही फडात किती जरी फिरला दंड आपटीत, ती बघतच बसते तुमच्याकडे, त्याला माहित आहे 1.5 मिनिटात चितपट करायचा आहे, पण लोकांना बी खुश केलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला पहाटे 3 पर्यंत खेळवत ठेवलं, मग सगळेच तुम्ही मूर्ख कसे निघाले?
मुंबईतल्या पक्षाच्या नेत्यापासून गल्लीतल्या शाखा प्रमुखापर्यंत तुम्ही मूर्ख का निघाले? का तुम्ही जाणून बुजून मूर्खपणा स्वीकारला? हा माझा सवाल आहे. मी असतो तर काय केलं असतं? युती पहिल्या दिवशी धुडकावून लावून 1 + 1 40, 41च्या 41 होते. माझा शिवसैनिकाच्या रक्तात लढवायापणा आहे, लढायचा गुण आहे. यश अपयश आम्ही नंतर बघतो, त्याचा कधीही मुलाहिजा आणि त्याचा हिशोब माझ्या शिवसैनिकांनी केला नाही. कारण बाळासाहेबांचा शिवसैनिक हा निवडणुका जिंकल्या पाहिजे, सत्तेत गेला पाहिजे, ह्याच्यासाठी कधी 60 वर्ष लढला नाही. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी माझा शिवसैनिक तळ हातावरती शीत करून पहिला उभा राहतो. हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. सत्तेसाठी तो जन्मलेला नाही. आणि म्हणून बाळासाहेबांची शिकवण कुठली शिकवण आहे? 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ही भूमिका बाळासाहेबांची आहे. आणि मग मी असं म्हणेन, प्रश्नचिन्ह उभा करतो या आपल्या इथल्या नेत्यावरती, तुम्ही 80% विचारच करत नाही, तुम्ही फक्त 20% मागे लागलेला आहे आणि हे मला मान्य नाही. माझं पहिलं ध्येय 80% आहे, पहिलं ध्येय 80% आहे. आता सगळ्यांनी सांगितलं, हा बंद पडलेला कारखाना चालू केला, तो बंद पडलेला कारखाना, 3 कारखाने बंद पडले होते. 1000 रुपयाचा शेअर तुम्हाला आज स्वस्त वाटत असेल, कारण आज 1000 रुपयाला किंमत राहील नाही असं वाटतं. पण ज्या वेळेस ह्याची निर्मिती केली, 1000 रुपयाची किंमत काय होती तुमच्या बाप जगाला माहित होती. 1000 रुपयाचा शेअर घेऊन आपल्या लेकराबाळाची तोंड बांधून ह्या ठिकाणचा शेअर घेतला आणि ह्यांनी पैसे उचलून पुणे मुंबईला लावले. आणि हे जी अवस्था 400 कोटीचा कर्जबाजारी करून हा कारखाना बंद पडला, तीच अवस्था डीसीसी बँकेची आहे. मगाशी सांगितलं खोत साहेबांनी, पूर्ण दिवाळखोरीत बँक नेऊन टाकली. कधी प्रशासक बसेल ते माहित नाही, या महिन्यात बसेल का पुढच्या महिन्यात बसेल, ही अवस्था बँकेची. तीच अवस्था आपल्या दूध संघाची. ह्याचा अर्थ काय झाला की कुठलाही सार्वजनिक सहकारी संस्था हिने मोडून खाल्ल्या, स्वतःच्या लेकराबाळासाठी वापरल्या आणि माझ्या लाखो शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. ही ह्या औलाद आहे. हे ऐकायला गोड वाटतं, बोलायला बरं वाटतं, कोणीतरी बोललं पाहिजे, ऐकणाऱ्याला गुदगुल्या होतात, हे सगळं ठीक आहे. मग ह्याच्यातनं तुम्ही आम्ही काय शिकणार आहोत की नाही? का फक्त ऐकून घ्यायचं, जाताना गाडी चर्चा करायची, आयला सावंतांनी लय धुतलं बरं का, आणि घरी गेलं की विसरून जायचं. आणि त्या हेपच्या पुढं मतपेटी पुढं गेलं की पुन्हा कमळाला चिन्ह, ह्याचं चिन्ह, अरे कुठं गेला शिवसैनिक, कुठं गेला हृदयातला बाळासाहेब, सगळं विसरून जाता. ही खंत आहे आमची, ही खंत आहे. विकास कसा असतो, कसा करायला पाहिजे हे आम्ही करून दाखवलाय. एक ध्यानात घ्या, कालच्या अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त पाऊस आज भूमपरांडा वाशीतच पडला.
महापूर आली, 15-15 दिवस पाण्याला ओसर नाही मिळाला. आणि आज ती लोक सांगतात, साहेब जर तुम्ही 2016-17ला बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती केली नसती, 1000 किलोमीटरचं नाला खोलीकरण सरळीकरण केलं नसतं, तर आज आमची गावाच्या गावं वाहून गेली असती आणि हजारो लोकांचे प्राण त्या ठिकाणी गेले असते. हे वास्तव आहे. केल्यानंतर त्यावेळेस कळलं नाही. ज्यावेळेस हे संकट ओढवलं त्यावेळेस आपल्या नेत्याची किमया, त्याचं कर्तृत्व तुम्हाला जाणवलं. आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे, आज भूमपरांडामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन लागलेली नव्हती नगर परिषदेची, घोषणा होईल ही अवस्था होती. या सगळ्याच्या अगोदरच या जिल्ह्याच्या, जिल्हा म्हणेन मी कदाचित एका मतदारसंघापुरता मर्यादित असणारा इथला आमदार भाजपचा, त्यानं घोषणा केली एकला चलोरीची, एकला चलोरीची घोषणा केली. माझा शिवसैनिक, माझ्या शिवसैनिकेच्या कुठल्याही नेत्यानं, माझ्या सहित, मी महाराष्ट्र राज्याचा शिवसेनेचा उपनेता आहे, आम्ही कुणीही युतीची भाषा केली नाही, कारण आमच्या पक्षात तेवढी शिस्त आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आमच्याकडे व्याख्यानं चालत नाही. आमच्या पक्षानं आम्हाला कुठलंही अजून आज सांगितलं नव्हतं युती करायची किंवा नाही, त्याच्या म्हणून माझ्या कुठल्याही नेत्यानं त्या पद्धतीवरती भाष्य केलं नव्हतं. पहिलं भाष्य भाजपकडं आलं, एकला चलो रे, आम्ही कुणाशी युती करणार नाही. अरे मग हा तरी हाडाचा शिवसैनिक आहे, आम्ही मागं लागून आम्हाला बरोबर घ्या म्हणणारी माणसं नाही. हार होईल का जीत होईल हा नंतरचा प्रश्न आहे. आणि मग आम्ही भूमपराणामध्ये जर तुम्ही बघितलं, भाजप असेल, शरद पवार राष्ट्रवादी, अजितदादा राष्ट्रवादी, काँग्रेस, पुन्हा वंचित, आणखी जे काय असेल ते MIM, सगळे पक्ष एकत्र. का आम्हाला सावंतांना ह्या ठिकाणीच थोपून ठेवायचं, सगळे एकत्र आले. कणपूरला भूममध्ये बी पुरवला, परांड्यामध्ये बी पुरवला. मला शेवटच्या क्षणी 2 दिवस सूरजनं फोन करून सांगितलं की साहेब इथं लक्ष घाला, धाराशिवमध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे. म्हणलं सूरज, मला नेत्यानं कुठलाही आदेश दिलेला नाही, धाराशिवच्या बाबतीत जो निर्णय घ्यायला होता तो निर्णय तुमचा पूर्ण चुकलेला आहे. आता त्या ठिकाणी डॅमेज कंट्रोल किंवा दुरुस्त होणं शक्य नाही आहे, त्याला सामोरं जा, नंतर बघू काय करायचं. आणि जी परिस्थिती झाली, 40 वर्षाची सत्ता उलटून टाकल्यानंतर आम्ही जो पायंडा पडला होता, शिवसेनेचा नगराध्यक्ष, शिवसेनेचा उपनगराध्यक्ष, बोलणी करताना चुकली. आपलं चालूतला नगराध्यक्ष, चालूतला उपनगराध्यक्ष होता, बोलणी करणाऱ्यानं पहिलं हे भाष्य करायला पाहिजे होतं, ही 2 पदं आमची, बाकीचे खाली जी बोलणी करायची तुमची जी असेल ते आम्ही मान्य करू, पण 2 नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष ही पदं शिवसेनेचीच असणार. बोलणी इथं चुकलेली आहे. आणि तुम्ही बघा, मी परत परत रिपीट करतोय, जुनी भाजपवाले मला दाखवा कोण आहे तिथं. आपलं आता ह्या युतीच्या शासनाशिवाय चालणार नाही. ज्यावेळेस मी आत्ताचे खासदार omrajenimbalkar यांना 2019ला चालू खासदाराचं तिकीट करून त्याला तिकीट दिला, निवडून आणला, ह्यांना माती चारली, त्यावेळेस ह्यांना कळलं की आता युतीशिवाय पर्याय नाही. तुम्ही बघितलं असेल 19च्या लोकसभेनंतर लगेच उडी मारली आणि भाजपमध्ये आले. हे वास्तव आहे. आणि मग आता त्यांचं नशीब बलवत तर म्हणू, पाच उंगलिया घीमे, ते कसं जिल्ह्यातलं भाजप.